अनेक जनतेनी मॉकपोल मागितला होता पोलची पूर्ण तयारी झाली होती आणि हे सगळं निवडणुकीनंतर होतं म्हणजे निकाल आले होते तिकडे आपण पाहिलं असेल जिंकलेले जे उमेदवार आहेत जे आमदार झालेले आहेत त्यांनी देखील तिथे पाठिंबा दिला होता कारण हा मॉकपोल जनतेच्या मनात देखील जो शंका आहेत ते उत्तर देणारं होतं साधारणपणे बॅलेट पेपरवर किती कोण जिंकू शकतं आणि त्याच विरोधात की कसं कोण जिंकू शकतं हे आम्ही अनेकदा दाखवलेलं आहे मध्यंतरीच्या काळात आम्ही जे पोस्टल बॅलेट याची मतं आणि ईव्हीएमची मतं याच्यातही तफावत देखील दाखवलं पण काल पर्वाकडे आपण पाहिलं की नुसतं कर्फ्यूच नाही त्या गावामध्ये तर कर्फ्यूच्याही पुढे जाऊन काल रात्री मला वाटतं काही अटका देखील सुरू झालेल्या आहेत वीस जणांना अटका झालेल्या आहेत आणि लोकशाही ज्या माध्यमातून आम्ही जिंकून आलो बघा आम्ही सगळे जो आज निषेध करत आहोत आम्ही काही हरलेले आमदार नाही होत हरलेले उमेदवार नाही होत आम्ही जिंकून आलो तरी देखील आमच्या मनात जी शंका ईव्हीएम बद्दल आहे जी निवडणूक आयोगाबद्दल आहे ही आज व्यक्त करत आहोत आणि म्हणून आज आम्ही निषेध म्हणून शपथ घेत नाही होत जनतेचा मान राखून जनतेच्या मनात जे शंका आहेत त्याचा मान राखून आम्ही आज शपथ घेत नाही होत महत्वाची गोष्ट हीच ठरेल की लोकशाहीचा जो लॉंग मार्च आहे लोकशाहीचा जो आपण पाहत असाल एक मोर्चा आम्ही हाती घेणार आहोत इथपासून सुरुवात होते कारण लोकशाही चिरडण्याचं काम आधी देखील होत होतं आपण पाहिलं असेल दोन हजार चौदा पासून हळूहळू जे चाललेलं आहे इन्स्टिट्यूशन्स मारण्याचं चा काम चालू आहे लोकसभेत जनतेने निकाल दिला पण तोच निकाल चिरडण्याचं काम ह्या सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही असे पाऊल उचललेले विधानसभेचे निकाल लागले आणि अनेक ठिकाणी अनेक जणांच्या मनात खतखत सुरू झाली या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसेल कसा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आणि त्यातनं मार्कडवाडीने एक भूमिका घेतली की आपण पोलवरती मतदान घेऊया बॅलेट पेपर वरती बॅलेट पेपर वरती घेत असताना निवडणूक आयोग मध्ये आलो आता निवडणूक आयोगाचं का काम काय निवडणुका संपल्यानंतर निवडणूक आयोगाचं का काम काय आणि जर मला माझ्या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर त्याच्यात पोलिसांचा काय संबंध तुम्ही हे घ्यायचंच नाही का घ्यायचं नाही आम्हाला टेस्ट घ्यायची आहे आम्हाला महाराष्ट्राला दाखवून आहे काय खरं आणि काय कुठं हे गावातल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयावरती वरवंटा फिरवण्याचं काम जर लोकशाहीने निवडून आलेल्या सरकार करत असेल तर लोकशाहीने निवडूनच ना आलेले नाहीत चौऱ्याहत्तर हजार मत जास्त पाच वाजताच वोटिंग पर्सेंटेज वेगळं चौऱ्याहत्तर लाख पाच वाजताच वोटिंग पर्सेंटेज वेगळं नंतरच वोटिंग पर्सेंटेज तेरा टक्क्यानी वाढलंय तेरा टक्के म्हणजे एकंदर मतदानाच्या वन फोर्थनी वाढवलंय हे वन फोर्थ कुठून येतात आणि मी साधा माणूस म्हणून सांगतो की निवडणुकीचं जे मशीन आहे इट इज अ सिम्पल कॅल्क्युलेटर वन प्लस वन प्लस वन प्लस वन पाच झाले ते सहा होतातच कसे त्याच्यामुळे हा जो काही मी हॅक म्हणणार नाही पण ही जी काही निवडणूक आयोगाने अरेंजमेंट करून दिलेली आहे व्यवस्थित त्या अरेंजमेंट बद्दल बोलावंच लागेल आणि ह्या प्लॅनला उद्ध्वस्त करण्यासाठी जसं महात्मा गांधी जेव्हा मिठावरच्या सत्याग्रह सुरू केला तेव्हा मिठावरती टाकलेला कर हा त्यांच्या समोर होता आणि